नमस्कार, मी माणिक बाबूराव सगर, राहणार बाभळगाव, तालुका जिल्हा लातूर. बीजे न्यूज या चॅनलच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त आमच्या सर्व परिवारातर्फे व आमच्या पूर्ण फॅमिलीतर्फे हार्दिक हार्दिक बीजे चॅनल हे प्रत्येक घटकामध्ये सामाजिक असेल, सार्वजनिक असेल, सहकार क्षेत्रात असेल किंवा शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नासंबंधी असेल, आवाज उठवणारा असं एक सतत कायमस्वरूपी पाठपुरावा करून जनतेपर्यंत पोहोचण्याचं कार्य हे गेली चार वर्षापासून तर करतच आहेत.
शुभेच्छा.
पण त्यांचा माझा वैयक्तिक असा संबंध गेली वीस वर्ष पंचवीस वर्षापासून आम्ही एकत्र राहतो. अगदी हिरिरीनं व जिद्दीने काम करणारे असे आमचे मित्र श्री भागवत जोशी सर हे आमचे एक कर्तृत्वान असे मित्र आहेत. त्यांच्या कार्याने, कर्तृत्वाने हे बीजे चॅनल त्यांनी जे news B J news channel सुरुवात केली आहे, त्यांचं चॅनल अगदी सर्वजण लहान असोत, थोर असोत, गोरगरीब असोत, असेच हे न्यूज चॅनल.